शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रामधील प्रमुख बाजारपेठेमधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आहे 100 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4891, कमीत कमी दर आहे 300, तर सर्वसाधारण दर आहे 4750. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक आहे 1900 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4725, कमीत कमी दर आहे 4250, तर सर्वसाधारण दर आहे 4560. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 14 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4645, कमीत कमी दर आहे 4300, तर सर्वसाधारण दर आहे 4300. पुढची बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे 100 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4745, कमीत कमी दर आहे 4200, तर सर्वसाधारण दर आहे 4472. पुढची बाजार समिती आहे लातूर. आवक आहे 3396 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4671, कमीत कमी दर आहे 4450, तर सर्वसाधारण दर आहे 4580. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक आहे 304 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4750, कमीत कमी दर आहे 4000, तर सर्वसाधारण दर आहे 4600. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा हा आपले व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.